किती टाइम आहे वा अजून? शांता, झालंच नाही का तू अजून? सकाळून पासून स्वयंपाक करून राहिली हे बाई, किती टाइम आहे अजून?
आणतो ना बापा, थांबा ना. आता एकट्या बाईले टाइमच लागते ना. तुमचं निरा घोड्यावर नाचता तुम्ही कधी बी. थांबा जरा, आता करून राहील ना मी.
आई, आण बरं लवकर, चल लवकर आण लवकर, आरती करून घेऊन मग विसर्जन करून टाकू बाप्पाचं.
जेव्हा बापा, गणपती बाप्पा, पोट भरून जेवा आणि चांगला मन भरून आशीर्वाद द्या माया परिवाराले. माया परिवाराले सगळा आशीर्वाद द्या. पुढच्या वर्षी आता माया पोरगा आणि माई सून जोड्यानं तुमची पूजा करीन. बाप्पा, तुमचा आशीर्वाद आणि तुमची कृपादृष्टी अशी आमच्यावर सदैव राहू द्या आणि माझ्या सर्व सबस्क्रायबर बहिणी भावावरही राहू द्या.
हो बाप्पा, जे लोक आमचा व्हिडिओ पाहतात, व्हिडिओ लाईक करतात, त्यांच्यावर तुमचा नेहमी आशीर्वाद राहू द्या. आई व कर बरं बरोबर आरती, मग विसर्जन करतो.
काय घाई झाली रे तेवढी एवढी विसर्जन करायची? हा, आणि थांब, मी बी येईन. तुम्ही पोरं पोरं काय बरोबर करत ना का रे? ते आपल्या नदीवरच ना आपल्या गावातले, की अजून कुठे नेऊन राहिला?
नाही बाई, तिथंच तिथंच नेऊन राहिलो.
तेच म्हटलं मग, तिथं चांगले आहे, पाणी आहे भरपूर आणि सगळं काही आहे. यावर्षी भोलेनाथांना भरपूर पाऊस दिला. गणपती लोक धरतात आणि बुचकतात, धरतात आणि बुचकतात, विसर्जनही बरोबर करत नाही त्याचं. किती आनंदानं घरी आणतात, पण विसर्जन करायच्या वेळेस नुसतं फेकूनच देतात त्याले. म्हणून यावेळेस पाय किती पाऊस आहे तो. चला आता आरती घेऊ करून. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चाल बाई, पटकन भांडे घासून घेतो आणि लगे पटकन गणपतीची तयारी करतो बाई. आता गणपती उठते आज. हं? एकट्या बाईले किती भारी जातात कामं करणं. काय माय बाई, मैसून तर काहीच कामाची नाही. आणि तिच्या मायले उलशिक लाज नाही आहे की पोरीच्या घरी आलो आपण तर कसं बसेल राहा. त्या भोकात जाऊन बसते खोलीत, निघतच नाही घराच्या बाहेर. हा, एक काम करू लागत नाही, एक काम करू लागत नाही. एकट्या बाईले किती भारी जाऊन राहिलं. धन्य आहे बापा, बेसरमपणाची बी धन्य आहे बरं. बेसरमपणा करा तर भविष्यात या मायकडूनच शिकावं बापा. चाल बाई, आता करून घेतो पटपट. चाल बापा, किती कामं करून राहिले मला होत नाही मायाच्या ना आता. चाल बापा.
आई, आई, झालं का लवकर? झालं असेल तर दे बरं मग गणपती. या मंडळाच्या पोराई संग गणपती देऊन देतो मग मी.
काय झालं काय झालं काय झालं काय? उचल बायकोला नाही म्हणत रे की करू लाग ना मामाय रे आज काम, आज तर करू लाग, एवढं काम आहे, गडबड आहे माया मांग, बाया तीन बाई घरात आहे, गणपती बसेल आहे. धन्य आहे बाबा त्या बायकोची आणि त्या सासूची बेसरमपणाची धन्य आहे. आली तेव्हापासून ती बाई पोरडे घेऊन खोलीतच बसेल आहे ती, हं? खोली सोडूनच नाही राहिली. वा रे वा, अशी माहिती नाही पहिल्यानंच पाहिली बापा, पोरीच्या खोलीत झोपणारी, होयच्या खोलीत बसणारी रात्रंदिवस. किती दिवस झाले ती बाई गेलाय.
आ पोरीच्या घरी आलो आपण तर काही करू लागा का काय? पोरी तरी वैशाली काही ना एखादं काम करू लागे. आता माय आल्यापासून तर दोघी दोघी पुरतं खायचं केलं की चालल्या, खायचं केलं की चालल्या, बोललं की भांडण होते, तोंड दिसते माया. तूच सांग आता मी करावं काय? तूच सांग विनोद, तूच नाही कर आता. आणि का रे, हा तिच्या भावाचे पैसे भरले ना तिया? 50,000 रुपये भरले ना तिच्या भावाचे ती ॲडमिशनचे.
हट, काही बोलतं काय बाई, काही बोलतं काय? कोणी सांगितलं तुला तुझ्या भावाचे पैसे भरले? मी काय तुझ्या भावाचे पैसे भरू? काही बोलतं काय? मी काय रे भरू? काही आपलं लावत राहतो. चल लवकर तयारी कर.
खोटं नको बोलू, खोटं नको बोलू माया संग. ते चेहऱ्यावरून साफ दिसून राहिलं तू खोटा बोलून राहिला. किती खोटा बोलशील? खाय बरं माई छप्पत, माई छप्पत खाय. तिच्या भावाचे पैसे भरले नाहीत त्या.
नाही ना बाई, नाही ना, काही बोलतं काय? म्याने भरले, मी काय शपथ घालू तुझी? काही आपलं लहान लेका मी शपथ घालायला लावतो मध्ये, काही करत राहतो.
लहान आहेस तू, काय शपथ घाल लवकर माई. अरे विनोद, तुला लुबाडून राहिला रे दोघी मारे किती लुबाडून राहिला विनोद. खरंच निर्णय चुकला रे बाबा माया. काय बायको भेटली तुले, नाही लुबाडणारी. तुझं घरात हित नाही आहे तिले. आणि तिची माय कशी आहे रे नालायक तुरी. मला बी पोरगी आहे. हा मी बी आता आशाबाईच्या घरी महिनाभर होती रे. असं केलं का नाही? असं करतो का आपण आपल्या बैले? असं करतो? आईलेच पोरगी आहे का? पोरगी काही नाही, काही नाही. आता फालतू मला बोलायला लावते. पोरगी काही नाही, पोरगी लग्न काही नाही, पैसे उपटायटीच केलं काय? हा काही तुला आणायला लावत राहतात, खायला प्यायला दोघी मायली कटाकट खातात, आम्हाला दिसत बी नाही काही काय आणतात काय खातात. वरून पैसे भरायला लागतात तुले. वारे वा ती बायको आणि वारे वा ती सासू. धन्य आहे बापा. पण जगाच्या पाठीवर याच दोन बाया बेकार दिसतात मला.
आई, फालतूची बडबड काही करू नको, पटकन तयारी कर, मी गणपती घेऊन जातो मग.
पाय कसा पयाला. खरं म्हटलं ना तर झोंबले याले पयाला. नाही ना, पण मला माहित आहे ना, 100% मला माहित आहे ना, ह्या लुबाडून राहिले याले मला डोळ्यात दिसू राहिले ना. आता मी जिवंत आहोत इतक्या लुबाडून राहिले, मी मेल्यावर तर पुरी प्रॉपर्टी नावानं करून हा त्याच्या काही ना काही बंदोबस्त मला करावंच लागेल माया इनीचा, त्याच्याशिवाय नाही जमणार. हे तर माझ्या घर फोडायला निघाली. चल वादी. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. बाबा बाबा आपला गणपती काठावर ठेवा. मी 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 जातो बाबा नदीत. मी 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 करतो विसर्जन.
नाही हो बाई, लय पाणी आहे बापा, तू नको जाऊ, लय पाणी आहे, खोल पाणी आहे, गैर पाणी आहे बापा, लय नको जाऊ.
बाबा नाही ना बाबा, मी अंदर नाही जात ना, वर वर इकडे इकडेच राहतो ना बाबा, इकडेच राहतो ना. जाओ तुम्ही, जा बरं गणपती घेऊन तुम्ही जा. या पोरीचं काय ऐकता का तुम्ही? सोंगाडीचं कुठे पुढे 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 पुढेच करते म्हणून म्हणून मी घरी जाय म्हणून मला माहित होतं नाही अशी करते म्हणून.
मनीषाचे बाबा, गणपती तिथे ठेवा आणि मग आरती करू आपण. तसं नका विसर्जन करू.
घरून तर आलो बाई आरती करून, पण डबल एकदार करा लागेल है की नाही शांताबाई?
हो गंगा, एकदा आरती करा लागेल ना.
चला चला, आता सगळे माणसं माणसं आरती करून घ्या आणि विसर्जन करून टाका मग.
अहो लेकरा हो, तुम्ही जाऊ नका रे, नदीत जाऊ नका, नदीला भरपूर पाणी आहे यावर्षी. सगळ्या लेकरांना बाजूला व्हा, चला हा लवकर पिंके, पुढे पुढे करू नको, जरा मोठ्याचं ऐकत जाय. चल बाजून होऊन जाय, होऊन जाय कृष्णा बाजूला. तुमचे बाबा आले ना सगळ्याचे, आपण गणपती घेऊन जातील. गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालमाला कपालमाला शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. धूप दीप समर्पयामी. कापूर घ्या रे सगळेजण.
असं मंदात जा ना हो बबण्याचे बाबा, जसं मंदात जा ना, तुम्ही काय लहान आहे का? जा, असं चांगला पद्धतशीर विसर्जन करा बाप्पा रे, नाही लोक आणतात बापा हौशी ना, विसर्जन नाहीत करत हौशी ना.
आता किती अंदर जाऊ हो? पाय ना, आता भरपूर पाणी आहे ना इथं. घ्या हो, चला घ्या, उचक्या मारा आणि चला चला विसर्जन करा. गणपती बाप्पा मोरया.
पाय ना, किसण्याले जाऊ दिलं लगे. त्याले जाऊ दिलं लगे चिंट्याले. मला नाही जाऊ दिलं. काऊन? त्याचे बाबा आहेत, त्याच्या संग तर माई बाबा आहेत ना. माय बाबानं माय हात पकडला असता ना. बाप्पाची एवढी 10 दिवस सेवा केली न लगे. आणि बाप्पा पण बाप्पा जाताना मी त्याच्यापासून दूर आव. नाही, मला जायचं आहे. आता सगळ्या बाया तिकडे पाहून राहिल्या, आता जातच नाही. माय बाबा काही नाही बोलत मले. मागच्या वर्षी बी गेली होती मी, काहीच नव्हतं झालं. या वर्षी बी जातो मी, ऐकतच नाही कोणाच्या म्हटलं. जातो म्हणजे जातो. बाप्पा थांबा बाप्पा, तुम्ही रडू नका, नाराज नका हो, पिंकी येते.
माय पोरगी आणून द्या शांताबाई, माय पोरगी आणून द्या. मी मरून जाईन शांताबाई.